नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला सकाळ सकाळ आपण एक झटपट असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत, रव्याचे आप्पे. त्यासाठी दोन वाट्या रवा मी इथं भिजत घालत आहे एक तासासाठी. कधी कधी बघा संध्याकाळी आपण नाश्त्याची काही तयारी करत नाही, मग सकाळी सकाळी काय करावं ते सुचत नाही. अशा घाई गडबडीच्या वेळी खूप छान हा नाश्ता तयार होतो. एक तास हा रवा भिजवला आहे, उठलं की भिजायला घालायचा, बाकीची साफसफाई होईपर्यंत छान भिजलेला आहे. त्यामध्ये आ मध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊया, लिंबामुळे छान टेस्ट येते. बारीक कट केलेला कांदा एक एकदम बारीक कट करायचा आणि कोथिंबीर ते त्यात घालून घेऊया. एकदम कमी पदार्थात आणि झटपट होणारा पदार्थ आहे. घाईच्या वेळी छान असा नाश्ता तयार होतो आणि मुले आवडीने खातात. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं, त्याला मस्त फेटून घ्यायचं मीठ चांगलं मुरेपर्यंत. एक तासातच रवा किती छान फुललेला आहे, मस्त भिजतो एका तासामध्ये. जर काही भिजत घातलेलं नसेल आणि पोहे खाऊन किंवा रोजचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल अशा वेळेस छान पदार्थ आहे. आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही बेकिंग पावडर किंवा सोडा घालू शकता, पण मी वापरत नाही, त्यामुळे मी एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये घालते. छान खुसखुशीत होण्यासाठी तेलाचा वापर करायचा किंवा सोडा, बेकिंग पावडर काही घालू शकता तुम्ही आवडीनुसार. तर चला आता हे असंच पाच मिनटं आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत आप्प्यांबरोबर खायला चटणी बनवूया. चटणीशिवाय आप्पे छान लागत नाहीत. थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी पाणी घातले थोडं. तर खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि शेंगदाणे याची चटणी बनवणार आहे. तर बारीक असं मिश्रण करून घ्यायचं बघा असं चटणीसाठी एकदम एकजीव झालं पाहिजे. पाणी घालून छान बारीक करायचं. त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया, पुन्हा मीठ एकजीव करून घ्यायचं. तर आता एका पळीमध्ये छान तेल गरम करायचं, जिरी, मोहरी, कढीपत्त्याची पानं, एकदम सिंपल असा तडका त्याला देणार आहे आपण चटणीसाठी. बाकी तर आपण सगळं बारीक केलंच आहे, मिरची, लसूण वगैरे, फक्त तडका द्यायचा वरून छान असा खमंग फोडणी बसली पाहिजे, तरच त्या चटणीला छान अशी चव येते. बघा मस्त आपली फोडणी तयार झालेली आणि चटणीसुद्धा. आमच्या मुलांना ही चटणी प्रचंड आवडते. चटणी झालेली आता एकदा परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि चटणी झाकून ठेवूया थोडा वेळ. आणि आता आप्प्यांची तयारी करायला घेऊया. छान अशी तट चटणी तयार झालेली आपली. तर हा आप्प्यांचा पॅन आहे माझ्याकडे एक, त्यात एकदाच बारा आप्पे तयार होतात. यापेक्षा मोठा पण भेटतो आणि यापेक्षा छोटा पण भेटतो, पण छान आहे हा मध्यम आकाराचा. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं थोडं थोडं, जास्त तेलाचा वापर करायची पण गरज नाही. आता एका चमच्याच्या साहाय्याने, चमचा शक्यतो छोटाच घ्यायचा, हा थोडा मोठा आहे त्यामुळे साईडला थोडंसं पडतंय.
मस्त त्या आप्पे पात्रामध्ये मिश्रण ओतून घ्यायचं. अगोदर साईडने मिश्रण ओतायचं, कारण मध्यभागी तवा जास्त तापलेला असतो तो आप्प्यांचा, त्यामुळे मध्यभागी शेवट घालायचे. आणि आता मीडियम गॅस करायचा, मीडियम किंवा लो केला तरी चालेल. आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं. मस्त खरपूस भाजले गेले पाहिजे आप्पे. मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही, कारण जास्त करपले जातात आणि वरती कच्चे राहतात. एकदम बारीक गॅसवरती लाल होईपर्यंत पाच मिनटं बघा वाफवल्यानंतर बघू शकताय. आता पलटून पाहूया, जर सहजासहजी पलटी झाली तर तयार झालाय म्हणायचा आप्पा. सहज पलटतोय बघा हात न लावता. आणि लाल असा खरपूस कलर आला पाहिजे, जास्त काळपट पण नाही, जास्त पांढरा पण नाही. आम्हाला असेच आवडतात. आवडीनुसार तुम्ही जास्त पण भाजू शकता याला. तर सगळे पलटून घेऊया आता. पलटल्यानंतर पुन्हा पाच मिनटं त्यांना झाकून ठेवायचं, म्हणजे जी वरची बाजू ती पण थोडीशी भाजली जाते. तशी तर ती शिजून निघलेलीच असते भाज बा बाजू बाहेरची पण, पण तरी पण आपण एकदा पाच मिनटं झाकून ठेवूया. चला तर तयार झालेली आपली पहिली बॅच बघू शकता तुम्ही. एकदम आता गरम आहे हा, मला फु तोडता येणार नाही, अजून वाफच निघते त्यातून. खुसखुशीत एकदम मऊसर आणि फक्त पाच मिनटं रवा भिजवलेले आहे, कुठल्या डाळी नाही काय नाही वापरले त्यासाठी. छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तसं झालं तर मग वाढून घेऊया. चटणी, लिंबू, आप्पे यासोबत तुम्ही तुम्हाला आवडीनुसार काही खाऊ शकता, पण हे छान लागतं, चटणीबरोबरच आप्पे छान लागतात. तर या सगळ्या मस्तपैकी आप्पे खायला आपल्या रेसिपी बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर दुसरी बॅच तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये.